बोला रामा, हेल बोल बरं दोन शब्द सांग यायला तुला. लखन पहा तिकडं कसा बसला, तिकडे तोंड करून रोसला लखन.
गबरी गबरी.
राम लखनची जोडी, राम लखनची जोडी. कुठे म्हणलं का मित्रांनो? लखन पहा कसा बसल्या, रामा पहा कसा पाहतो.
उघडा खालचा.
लखन, ए लखन,
कधीच जात नाही. आज आणि काल
लखन,
आज गेलो नाही, काल गेलो नाही, परवा गेलो नाही.
रामा बा कसा पाहायला लागला इकडे. पाय रे, यांना बोल एकदा रामा. ए रामा, एल बोल, बोल बर रामा लवकर.
सगळं केलं.
चाल रामा, ये रामा रामा. बघा मित्रांनो, बोल त्यांना सांग, वाकड लावतो त्याला तू. जय शिवाजी. जेवण झालं का भाऊ? योगेश दादा, झालं झालं, जेवण झालं. रानात आलेलो आहे, गव्हाला पाणी देणं चालू आहे. हे पहा, ह्यो राम आहे आमचा, तो लक्ष्मण आहे, तो तिकडे तोंड करून बसलेला लक्ष्मण. ह्यो राम. अरे रामा चाल, त्या पा रामा म्हणून लगे इकडे ना संघाच होत आहे मित्रांनो. बोला मित्रांनो. ए लख रामा, बुट नको खाऊ. त्या बा बुट चाटा लखन. रामा, ए रामा, ऐ ए रामा, तुला ऐकू येत नाही का रामा? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? भाऊ जेवण झालं का तुमचं? पवार दादा, जेवण जेवण झालं का? बोला. वरती दोघ जण आलेले. लखन रोसलाय, त्याच्यामुळे तिकडे लखन आणि तिकडेच पाहत नाही. रामा पा, रामा, ए रामा, चल वरी वरी पाय वरी. ते पा कसा पाहतो रामा मित्रांनो.
जेवण झालं माझं भाऊ. ओके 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 भाऊ. तुम्ही लाईव्ह घेतली होती, आम्ही तुमच्या लाईव्हला आलतो भाऊ. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. बोला. चला तुम्हाला आम्ही आता तुषार दाखवतो. चालू आहे आपलं गव्हाला पाणी देणे. बोला मित्रांनो, वरती चौदा जण आलेले. चला तुम्हाला आम्ही आता रामा मी चाललो. रामा बोला. रामा, ए रामा, रुसतो रामा तू. रामा बोल ना, बोल बोल, वाकडं नको लावू. चल आम्ही चाललो रामा. बोला. हे बघा आमचे कुत्र कसं हे करताय. मंगल भवानी. हे बघा मित्रांनो, पाणी चालू आहे आपलं, तुषार लावलेलं आहे. हे बघा एक, हे बघा दोन इथे लावलेले आहे आपण तुषार. बघा मित्रांनो, इथे इकडे इकडे.
हे म्हणजे बरोबर. मस्त आहे थोडी.
बोला मित्रांनो, चालू आहे आपलं पाणी देणे.
जबरी आहे इकडे.
बोला. काय चाललं काय नाही कमेंट मध्ये कळवा मित्रांनो.
थंडी आहे भाऊ, थंडी खूप थंडी आहे भाऊ, काय सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट कमेंट करा. वरती नऊ जण आलेले, एक लाईक आलेली आहे. बोला. चारच मिनिटं लाईव्ह राहिलेली आपली. काय आलं? कोण असणार राहिले काका?
तरी जरा कोण हातात
थांब आपली लाईव्ह. बोला मित्रांनो.
लहान टाकलं तर म्हणजे माझी झोपला लागला. भाकर खायला एकच पोळी खाल्ली.
अकरा वाजता बंद करा, अकरा वाजता.
चालती सर्र.
नाही हो, पाणी माया लागलंय ते. उग काहीतरी इकून होय तोटे आहेत का? तोट्याच्या अलीकडेच कोरडं होतं, डबल डबल तोटे आहेत का सगळे? इथं डबल आहे, तिथं डबल आहे, तिथं डबल आहे. रात सारात नाही ना, मग काय म्हणू काय सारात काय करत चालून पाणी वाया
भूत येईन भा भूत येईन.
पाणी वाहायला आता.
हो भाऊ, येऊ द्या भूत. भूत नाही येत. आपले पवार दादा म्हणतात जेवण झालं का भाऊ तुमचं? लाईक करा राजेंद्र दादा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पवार दादा जेवण झालं. Okay okay okay. माझं झालं जेवण करून रानात आलो हे असं पाणी द्यायला. दोन नंबर लाईक, धन्यवाद. बोला
तिथे भाऊच्या वावरात तसं पाय गिरायचं बरी इकडे तिकडे तिकडे तिकडे.
मित्रांनो.
इकडे होती कुणीकडे गेली पाहिजे.
बोला, काय चाललं? बोला बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब. राम लखनची जोडी दाखवतो तुम्हाला आम्ही. हे पार राम, तो लखन. राम लखन कसे बसले बघा. आमचे पवन काइंदे आलेले. जेवण झालं का? झालं भाऊ, जेवण झालं. लाईव्ह घेणं चालली. राम हे हो तो लखन. राम लखनची जोडी. पवन भाऊ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, गप्पा गोष्टी. काय चाललं पवन भाऊ?
काल माझ्या डोक्यात इतकं खोल अडीच तीन फूट
काय चाललं पवन दादा?
काल ते खडे उतरून पाहिलं मी ना.
चा नंबर घतला बर.
काही आता सकाळ काही जादूगार बिदूगार काही नव्हते, ते घरचे घरचेच होते. ते बांधल पांढरी मातीच्या घर होते ते बांधल
बोला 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 मित्रांनो.
घर होते. पांढरी माती पांढरी माती हो भरायची. वरवंटाच तुकडा नाही एवढा बरं वरवंट्याचा. हो
बोला मित्रांनो.
पण मारुतीच्या पलीकडून वरवंट्याचा तुकडा नाही एवढा.
तीन नंबर लाईक केलं, धन्यवाद. आमचे पवन काइंदे शेतकरी दादा, हे त्यांचं चॅनल आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, त्यांच्या त्यांच्या एखाद्या कमेंट करा. शेतकरी दादा म्हणून चॅनल आहे त्यांचं. तीन नंबर लाईक केलं. इथे तीन नंबर आलं नाही अजून. येईन येईन, उशिरा येईन. पवन भाऊचं जेवण झालं का? ते रानात आले का? माझे तीन कोटीचा व्हिडिओ बघितला का? कोणी कोणी बघितला कमेंट करा. पवन दादाचा नंबर दिलेला आहे भाऊ तुम्हाला मी. बोला.
चल चल ना पुढे चल.